संदर्भात प्रश्न उपस्थित केले, मात्र तुम्हालाही बोलू दिलं नाही असं दिसून आलं.
हे पहा की <clears throat> संसदेमध्ये, लोकसभेत राहुल गांधींना बोलू दिलं नाही. त्यांचा विषय राष्ट्रीय सुरक्षेचा आणि राष्ट्रहिताचा होता. ज्या पद्धतीनं चीननं घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय नेतृत्व, राजकीय नेतृत्व निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहे असं दिसलं नाही त्यावेळेला. आणि जनरल मनोज नरवणे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सगळं प्रकरण लिहिलं आहे. ते देशासमोर मांडण्यास संसदेमध्ये काहीच हरकत नव्हती. पण प्रधानमंत्री मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह यांनी संसद बंद करून पळ काढला. त्याच पद्धतीनं राज्यसभेत महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी महत्त्वाचा असलेला विषय Ajit Pawar यांचा संशयास्पद विमान अपघात. बघा, Ajit Pawar यांचा मृत्यू हा अशा एका अपघातामध्ये झालेला आहे की तो नक्की कसा घडला, का घडला, त्याच्या मागचं रहस्य काय आहे हे समजून घेण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या जनतेला आहे. आणि हे भारतीय जनता पक्षाचे टिनपाट लोक माझ्यावरती टीका करतायत. मुळात शंका मी घेतलेलीच नाही आहे. शंका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी आणि त्यांच्या काही नेत्यांनी घेतलेली आहे. मी तो विषय पुढे नेला, कारण माझ्यासमोर सुद्धा काही माहिती आली. अजित पवारांची जुनी वक्तव्य चालताना माझ्या लक्षात आलं की Ajit Pawar पुन्हा स्वगृही येण्याच्या तयारीमध्ये होते. त्यांची ती मानसिकता होती. भारतीय जनता पक्षाबरोबरचं आपला संसार फार काळ टिकू चालणार नाही, कारण फुले, शाहू, आंबेडकर, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना हा चालणारा Maharashtra वेगळ्या दिशेने जातोय या भूमिकेवर ते हळूहळू ठाम झाले होते आणि त्यांनी तसं.